तू किती पण अडचण आण, जी कोण आहे का नाही ती बोलतंय, माझ्या नवऱ्याला बोलतंय, माझ्या ओंकारला बोलतंय. मित्रांनो, ओंकारला सुद्धा त्या माणसानं सोडलं नाही. ओंकारला सुद्धा ना, ओंकारला सुद्धा ती बोललेलं आहे. ओंकार म्हणतोय मम्मी कुणाला काय बोलायचं ते बोलू दे, जिद्द सोडायची नाही, हिंमत सोडायची नाही, किती पण अडचण येऊ दे, बोलू दे, बोलणाराकडे लक्ष देऊ नको. पण इथं त्रास होतोय की इथं बहिणीनं तुम्हाला तर माहीत आहे, काल मी एक व्हिडिओ टाकला होता की कोण तर हाय ती बोलते ती, आणि मित्रांनो त्यांचं बोलणं असं आहे ती काळजाला लागणार बोलणं आहे. आपण जेवढं दुर्लक्ष कराल तेवढं त्या बोलण्याचा त्या त्रास होतोय आपल्याला. पण माझी न चुकी काय स्वचुकी नसताना जर आपण जर ऐकून घ्यायचं म्हणलं आणि जर गप बसलं तर परत ते म्हणणारच आहे ती की आम्हाला भिली किंवा आमच्या पुढेही कधी जाऊ शकत नाही ती. असं कधीच कुणी म्हणजे भ्रमात राहू नये की बाबा कोण कुणाच्या पुढं जाऊ शकत नाही, कोण कधी काय करू शकत नाही. आता लय जणांचं म्हणजे असं आहे, मी तिकटाचं चालू केलंय, सगळ्यालाच माहिती आहे तिकट चालू केलंय. कुठला पण बारका मोठा कुठला पण व्यवसाय असू द्या, घरच्यांची साथ असेल, सगळ्या आपल्या बहिणींची भावांची साथ असेल तर कायच अडचण नाही. मग तुम्हीच सांगा, आपण कुणाचं चोरून तर आणलं नाही, आपण कुणाचं लुबाडून आणलं नाही, किंवा आपण खोटं बोलून शिना कुठलीही गोष्ट करत नाही. काय असेल ते सगळं खरं आहे. मग त्या गोष्टीचा का त्रास होतोय? असं का म्हणण्यात येतंय की आम्ही ती चटणीचा व्यवसाय असो, तुपाचा व्यवसाय असो बंद करण्यात यावा का? काय कारण आहे सांगा. मी माझ्या लेकरा बाळासाठी करते या, धडपडती पळते, ऊन म्हणना ताण म्हणना, मी माझ्या लेकरा बाळासाठी करते या, काय का असं ना. मग ह्यांना का पोटात ह्यांच्या दुखाव? आ तुम्हाला एवढं जर वाईट वाटतंय ना, तुम्ही मला बोला डायरेक्ट येऊन शिना, मी लय वेळा म्हणलंय. मित्रांनो आता ह्यांना सगळ्यांनी माहीत आहे, ह्यांनी जरा आजारी जायचं, मग ह्यांना आज चालली सलाईन लावायला. मग ती घरी पहिल्या गोळ्या राहिल्या म्हणून शिना हो का गेलं इथं सोडून शिना, त्याच टेन्शनमध्ये आहे आम्ही. मला म्हणते तर काय नको, आपल्याला लोकांचं बोलणं खाऊन घेण्यापेक्षा आपण काय नकच म्हणते तर काय करायला. पण नाही, जिद्द सोडायची नाही, हिंमत सोडायची नाही. कष्ट करून खायला कुणाच्याच बापाचं भ्या नाही. काय मित्रांनो कोणाचं भ्या सांगा. आपण कोणाची चोरी तर करत नाही, कष्ट करतोया, कष्टाने ते देव आपल्याला फळ देईल. बरं आपण कुणाचं वाईट केलं नाही, जय त्याच्या ताकदीवर, जय त्याच्या ताकदीच्या जोरावर राहून द्या की चालू. बारकं मोठं सारखं म्हणण्यात येतंय, बारकं मोठं म्हणण्यापेक्षा मला एवढंच म्हणायचं आहे, हो का ह्याने इकडं आलं आहे का, ह्याने तर त्या गोष्टीचं लय टेन्शन घेतलंय. जी एक गोष्ट अशी बोललेली ती त्या गोष्टीचं लय टेन्शन घेतलंय. मित्रांनो, एवढ्या एवढ्या शब्दानं कधी दुखवलं नाही आम्ही, कधी सुद्धा दुखवलं नाही आणि कोणालाच दुखवलं नाही. न आमची चुकी नसताना त्या चुकीची शिक्षा द्यायला लागली ती, बोलते ती. पण काय जरी झालं तर मी माझ्या तिकटाचा माझा व्यवसाय मी बंद करणार नाही. तुम्हाशींना भिवून तर अजिबात बंद करणार नाही. मी अजून धडपडीन, अजून त्याला चांगलं करण्याचा प्रयत्न करीन. जेवढं माझ्याच्यानं चांगलं करता येईल तेवढं मी करीन, पण करणार. ह्यांच्यापाशी काय पैसे आहेत काय, ह्यांच्यापाशी काय भांडवल आहे काय, भिकारी आहे ती ती. आणि तिला तर लय अक्कल आहे, शिवे शिवे सुद्धा द्यायला मागं पुढं बघ ना ती. मग तुम्हीच सांगा ह्या माणसाशीला काय करावं लागेल आता. शिव्या जर ही माणसं देत असतेली दुसऱ्यापाशी ही, हे का एका हाताने टाळी वाजत नसते. कुठं ना कुठं बोलल्यानंतर ना माणूस कुठलाही कसाही असू द्या, ती माणूस दुसरीकडे जाऊन सांगतच असतो. मग त्याच्या काळजातला ती किती का ना काय. आणि त्यानं जर असं केलं असेल की त्यानं मला येऊन सांगण्यासाठी जर बोलला असेल तर त्याची लय मोठी चूक आहे. मग ती काय, मग ती मला म्हणावं लागेल त्याची हिंमत नाही किंवा धाडीच नाही माझ्या पुढे बोलायची, म्हणून तर ते असं लागलाय बोलायला. एक एक आहे त्या लेकरांसाठी काय तर करण्याचा प्रयत्न करते, उठतीया. एका कसं आहे माहित आहे का, लय येतंय मला बोलाया, लय लय नरड्याला येतंय या. माझ्या परिस्थितीचा, माझ्या गरीबपणाचा एवढा फायदा घेतलाय ना, अक्षरशः वाटतं आता ते शब्दात मला वर्णन करता येई नाही मला बहिणीनं त्याचं. तुम्हीच सांगा, कुठलाही काही कुठलाही व्यवसाय असू द्या, बारका मोठा नसतो. आ म्हणजे सगळे काय डाळ पाहिजे ते आपल्या पोटाला पाहिजे, जे काय पाहिजे ते सगळं आपलं. माझं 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 शरीर सुद्धा स्वतःच नाही, भाड्याचं घरण खाली कर. ज्यावेळेस बोलवून येतं ना त्यावेळेस सगळं टाकून जावं लागतं. फकत तर राहते ती कीर्ती नावाची मागं राहते, बाकी काही राहत नाही. म्हणून नाव आपलं चांगलं गाजवावं, आपल्याला प्रत्येकानं चांगला आशीर्वाद द्यावावं, असं राहावं. ह्या टेन्शननं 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 अक्षरशः मस्त हसण्याचा प्रयत्न करतोय आम्ही, कशात पण आनंद हुडकण्याचा प्रयत्न करतोय. पण जी काय ते आहे काय येतंय का नाही कानावर सारखं सारखं ते आम्हाला सांगणारी माहिती ते तुम्ही खरंच येडी माणसं आहे, तुमच्यासारखी येडी माणसं कुठंच बघितली नाही ती.
पण काय तुम्ही कुणाच्या मेंढ्यात आहे का? कुणाचं चार पैसे तुम्ही उचलले तर तुम्ही एवढं बोललेलं ऐकून घेताय? तुमची काय चुकी आहे तुम्ही एवढं ऐकून घेताय? आता त्यांना काय सांगायचं, माझी चुकी का आहे ती? माझी एकच चुकी झाली ना, मन मोकळी राहिली, सांगाल ती केलं, तीच चुकी झाली माझी. असंच झालंय हो, दुसरं काही नाही बघा बहिणीनं. आणि मला एवढं सांगायचं आहे, तू किती पण अडचण आण, जी कोण आहे का नाही ती बोलतंय, माझ्या नवऱ्याला बोलतंय, माझ्या ओंकारला बोलतंय. मित्रांनो, ओंकारला सुद्धा त्या माणसानं सोडलं नाही. ओंकारला सुद्धा ना, ओंकारला सुद्धा ती बोललेलं आहे. मग ओंकार म्हणतोय मग मी कुणाला काय बोलायचं ते बोलू दे, जिद्द सोडायची नाही, हिंमत सोडायची नाही, किती पण अडचण येऊ दे, बोलू दे, बोलणाराकडे लक्ष देऊ नको. पण इथं त्रास होतंय की इथं लागतंय. आपण कुणाला तर काळजात ठेवलेल्या माणसानं जर आपल्या मागं आपल्या लेकराला जर सोडत नसेल, बोलत असेल, आपल्या नवऱ्याला बोलत असेल, आपल्या घराबद्दल बोलत असेल, तर त्या माणसाला आपण काय बोललं पाहिजे, कुठल्या शब्दानं बोललं पाहिजे? लय त्रास होतो लय. पण कसं आहे, काय थोडे दिवस गप असायचं आहे. निंदकाचा निंदल्याशिवाय पण चांगलं होत नसतं म्हणते ती. निंदकाचं घर असावं शेजाराला, चांगलं असतं. अहो बाई, पाण्याची बाटली घेतली आहे. सारखं पाणी त्यांना ताण लागते म्हणून शिना गार पाण्याची बाटली घेतली आहे. कुठवर तोंड तर द्यायचं, प्रत्येकाला तोंड द्यायचं आहे बघा बहिणी, प्रत्येकाला प्रत्येकाला तोंड द्यायचं आले. आणि आम्हाला त्रास देणारी लय माणसं नाही ती. काय माझं स्वामी माझ्या संग आहे तर किती पण अडचण येऊ द्या, पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं व आपल्या भोळेपणाचा एवढा फायदा घेते ते ना माणसं. त्या माणसाला पळत पळत जाऊन एक कानाखाली आवाज काढू वाटतंय. पण कसं आहे माहिती आहे का, त्याच्यातून आपल्यात कायच बदल राहणार नाही. त्याला करायचं होतं ते त्यानं केलं, आणि आता जे मला करायचं आहे ते मी करणार आहे. आणि मला कोण आडवं येतंय, कोण बोलतंय, फोन करून कोण म्हणतंय का, हे सगळं तुम्हाला सगळ्याशनला मी सांगणार आहे. फक्त मला बघायचं आहे ताकद पैशाची लय मोठी आहे का खरेची लय आहे, हे मला बघायचं आहे. खरेची ताकद लय आहे का पैशाची ताकद लय आहे, बघू देव कुणाला साथ देतोय ती.